राम राम शेतकरी मित्रांनो. तर आमचे चालले आता जेवण दुपारचे आणि ऊन असल्यामुळे आज आम्ही घरीच आहे. आम्ही अजून आता जेवण झाल्यावर जायचं आम्हाला मळ्यात. आणि हे बघा आजचा आमचा मेनू, आलूची भाजी, पुरी, भजे, लोणचं आंब्याचं, पोळी वगैरे, पाणी, असं मस्त आम्ही जेवत आहे. आणि आता आम्हाला जायचं मळ्यात जेवण झाल्यावर. हॅलो शेतात, पण आत्ता वाजले चार. अजून ऊन खूप जास्त पडलेलं आहे. ऊन जास्त पडल्यामुळं थोडं बसलो सावलीत. हे बघा लिंबाची सावलीवर म्हणलं थोडं बसू सावलीत अर्धा एक घंटा आणि मग लागू आपल्या धंद्याला.
तर आता वाजले साडेचार आणि झाली आहे कामाला सुरुवात. तर इकडं चालू आहे तुरखाट्या उपटणं, पहाट्या उपटणं झाले आहे. बकऱ्यावाल्यांनी दिल्या उपटून, पण आता हे पाटे घातलेले होते मध्ये, तर ते उपटणं चालू आहे. आणि डुकरांनी बघा सोंगायचं कामच ठेवलं नाही. पहा आमच्या इकडले डुकरं, हे बघा सोंगाचं कामच नाही ठेवलं. तरी इकडला एक झाला आहे उपटून, आता हा दुसरा आणि एक इकडं पण आहे तिसरा. तर आता संध्याकाळपर्यंत हे दोन पाटे होऊन जातील. ओ टोपीवाले बोला की,
बोला बोला.
चांगलं आहे का?
हम्म आता फोडं आले.
<laughs> तर आता संध्याकाळचे वाजलेत सहा आणि इकडं चालू झालं आंब्याला पाणी टाकणं. तर आंब्याला अशा काट्या पण लावलेल्या आहे आणि उन्हाळ्यामध्ये बैल ते येतात, तर त्यामुळं थोडंसं शेण पण टाकलेलं आहे. हे बघा, इकडं चालू आहे साहेबांचं पाणी टाकणं. आणि संध्याकाळचा टाईम थंड असल्यामुळं या टायमालाच पाणी टाकतो आम्ही झाडायला. डुकरं पण उकारतात त्याच्यामुळं त्याच्यामुळं सगळं पॅक करून घेतलं काट्यानी. आणि शेण असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो, येतेच ते उकरायला. बघा कसं करून ठेवलं, जार भरून आणला होता आणि एक दिवस बघा आला मावळतीला. आता जायचं घरी.
आणि इकडं आवळीचं झाड आहे छोटंसं, त्याला सगळं बकऱ्यांनी खाऊन घेतलं. आणि नंतर मग आम्ही त्याला शेण टाकून परत थोड्याशा काट्या बांधून दिल्या. हे बघा, शेंडाच खाल्ला होता, तरी बघा शेण लावलं. तर चला आता घरी जायचं टाईम झाली. तर आता झाली घरी जाण्याची वेळ, तर निघालो आम्ही घरी. हे पहा संध्याकाळचं लोकेशन, खूप छान वातावरण आहे. घरी जावंच वाटत नाही आहे, पण मग विलाज नाही, घरी जावंच लागेल. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.